भयकथा अंधारवाट. कोकणातल्या डोंगरमाथ्यावर एक जुनं गाव होतं. गावाच्या बाहेरून एक अरुंद वाट जंगलातून पुढे जात होती. त्या वाटेला सगळे अंधार वाट म्हणायचे. गावकरी सांगायचे, संध्याकाळनंतर त्या वाटेवर जाऊ नका, तिथे काहीतरी आहे. पण रोहनला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. एके दिवशी तो मित्रांच्या पैजेमुळे रात्री त्या वाटेने जाण्याचं ठरवतो. रात्री साडेनऊ वाजता मोबाईलचा टॉर्च लावून तो जंगलात शिरतो. सुरुवातीला सगळं शांत होतं, फक्त कीटकांचा किर्र आवाज. जशी तो पुढे जातो तसा टॉर्चचा प्रकाश वारंवार लुकलुकायला लागतो. नेटवर्क नाही, बॅटरीही कमी, तो स्वतःशी पुटपुटतो. अचानक मागून पानं खसखसतात. तो मागे वळून पाहतो, कोणीच नाही. तो पुन्हा चालू लागतो, पण यावेळी स्पष्ट पावलांचे आवाज त्याच्या मागे येत होते. ठक ठक ठक. रोहन धावत सुटतो, पण जसं तो धावतो तसा आवाजही वेगात येऊ लागतो. अचानक टॉर्च पूर्ण बंद होतो. चहुबाजूंनी गडद काळोख. तेवढ्यात त्याच्या कानाजवळ कोणीतरी कुजबुजलं, ही वाट माझी आहे. रोहन घाबरून ओरडतो, कोण आहेस तू? काळोखात एक पांढरट सावली दिसते. तिचे डोळे लालसर चमकत होते. ती सावली हवेत तरंगत त्याच्याजवळ येऊ लागली. रोहनचे पाय थरथरू लागले. तो डोळे घट्ट मिटून देवाचं नाव घेतो. क्षणात जोराचा वारा सुटतो आणि अचानक सगळं शांत. तो डोळे उघडतो. तो जंगलाच्या बाहेर उभा असतो. सकाळ झाली होती. गावकरी त्याच्या भोवती उभे होते. एक म्हातारा म्हणाला, तू वाचलास, पण अंधार वाट प्रत्येकाला सोडत नाही. त्या दिवसानंतर रोहन कधीही त्या वाटेकडे गेला नाही. आजही गावात सांगितलं जातं, जर रात्री त्या वाटेवर गेलात तर तुमच्या मागे येणारे पावलांचे आवाज तुमचे नसतात. समाप्त.